नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे उरण तालुक्यातील बेलपाडा या गावामध्ये. या गावची ओळख म्हणजे श्री क्षेत्र भैरवनाथ महाराजांचं मंदिर असलेलं हे गाव आहे. पूर्ण पंचकृषीत मला वाटतं एक फेमस आणि एक ओळख म्हणून अशा गावाची एक छानपैकी एक अशी एक प्रतिमा झालेली आहे. तर मी आज आहे बेलपाडा या गावामधून रिपोर्टिंग करतोय. आज दहा दिवसाचे गणपती विसर्जन आहे आणि मी आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतो. बघा, काही महिला आपल्या सोबत गाणी बोलत आहेत आणि मी कॅमेरा स्वतः पूर्ण एकदा जरा एक कव्हर पूर्णपणे दाखवून घ्यावे. खूप छान वातावरण आहे. आज विसर्जन आहे आणि लोकांच्या चेहऱ्यावरती एक हसू देखील आहे आणि थोडं तरी कुठेतरी बाप्पा विसर्जन होणार आहे ते दुःख देखील जाणवायला भेटत आहे. तर आपल्यासोबत गावचे समाजसेवक म्हणून जी ओळख आहे ते गजानन म्हात्रे म्हणून देखील आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ते नक्की सर ते पुढे गेले आहेत. तर आपल्यासोबत आणखी काही गावातली मंडळी आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. नमस्कार सर, आज दहा दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि तुम्ही काही दोन शब्द बोलू शकता का?
नमस्कार. हा दहा दिवसाचा उत्सव म्हणजे मोठ्या आनंदात आणि आजचा म्हणजे दहा दहावा दिवस आहे, तर आज दुःखाचा दिवस हे वाटतोय क्षण, पण तेवढाच म्हणजे दुःख पण आहे, तेवढा आनंद पण आहे. सर्व आनंदाने उत्सव साजरा केलेला आहे.
नक्की सर, छान माहिती दिली तुम्ही. लोकांच्या चेहऱ्यावरती आम्ही बघतोय एक खुशी देखील आहे आणि दुःख देखील आहे की आज आपले बाप्पा विसर्जन होत आहे. तर आपल्यासोबत आणखी काही गावठी मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तर तर बोला काय नाही.
नाही ते बोल नाही ते ते त्यांना बोलाय.
तर आपल्यासोबत आणखी काही मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. बघू शकता छान प्रकारे इथे महिला गाणी बोलत आहे गणपती बाप्पाची. आपल्यासोबत गावचे समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे ते गजानन म्हात्रे सर देखील आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. तर कसं वाटतं तुम्हाला आज दहा दिवसाचं विसर्जन आहे? काय
दहा दिवस आपण आनंदात साजरा करतो आणि दहाव्या दिवशी आपण विसर्जन.
सर, तुम्ही आपण बोलत होतो, तुम्ही सांगत होता, खूप छान माहिती सांगत होता. एक गणपती सण आहेत, हे सण म्हणजे आपले पारंपरिक सण म्हणून या सणांची ओळख आहे. तर या पारंपरिक सण आहेत याबद्दल आपण काही दोन शब्द सांगू शकता का?
गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी साजरा केला तेव्हा आपला भारत हा पारतंत्र्यात होता, इंग्रजांचं राज्य होतं. त्यावेळेस माणसाने सर्व माणसाने एकत्र येण्यासाठी गणेशोत्सव, नवरात्रोत्सव असे साजरे केले. त्यानिमित्तानं आपण एकत्र येतो, त्याचा खूप आनंद होतो.
नक्कीच सर, छान आपण माहिती सांगितलेली आहे की लोकमान्य टिळकांनी हा सण साजरा केला आणि त्यानिमित्त लोक एकत्र येतात, एन्जॉय करतात आणि भेटतात. तर मी एक लास्ट सर तुम्हाला एक क्वेश्चन करतो की आता दहा दिवसाचे गणपती विसर्जन आहेत. आपण बघतो की पूर्ण मुंबई, नवी मुंबई, रायगड, कोकणपट्ट्या, पूर्ण हिंदुस्थानामध्ये हा गणपती उत्सव हा सण साजरा केला जातो. तर तुम्हाला काय याबद्दल दोन शब्द बोलायचे आहे का?
सर्व आनंदाने साजरा करतात. चांगली आनंदाची गोष्ट आहे. आपण बापाला निरोप देतो, पुन्हा एका पुढल्या वर्षी येणार या आशेनं आपण पुन्हा आनंदानं गणपतीला विसर्जन करतो.
नक्की छान माहिती सांगितलेली आहेत. आपल्यासोबत होते समाजसेवक गजानन म्हात्रे सर, खूप छान माहिती सांगितली. तर मी पुन्हा एकदा आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतो, पूर्णपणे आता अंधार पडलेला आहे तरी देखील विसर्जन चालूच आहे इथे. तर मी कॅमेरामॅनला या बाजूने थोडा कॅमेरा दाखव.
नाही, ती राहू दे. अरे बाबा, ती नको करू, ती राहू दे.
तर बघू शकता विसर्जन चालू आहे दहा दिवसाचे गणपतीचे आणि खूप उत्साहात लोक बाप्पाला निरोप देत आहेत.
खराब होईल ती, नको ती अशी घरात ती अशी राहू दे, राहू दे, ती राहू दे.
कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.